नमस्कार मंडळी, मी स्मिता Smit's occult मध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण गणपती मूर्ती आणताना कोणत्या चुका टाळाव्यात या संदर्भात हा व्हिडिओ बघणार आहोत. तर आता गणपतीच्या आगमनाची चाहूल सगळीकडे लागलेली आहे. सगळीकडे प्रसन्न असं वातावरण आहे. हिरवळीने सगळा हा निसर्ग सजलेला आहे आणि यातच गणपती बाप्पांचे आपल्या घरात आगमन म्हटल्यावर सगळ्यांना आनंदाचा हा वर्षाव जणू होत आहे असे वाटत आहे. त्यामुळे आपले हे गणपती बाप्पा आपल्या आपल्या सगळ्यांचा आवडीचा जो सण आहे तो आपण साजरा करताना किंवा गणपती बाप्पाची मूर्ती आणताना आपण कोणत्या काळजी घ्याव्या, काय नियम पाळावेत या संदर्भात हा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघावा. आपण जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारचे विविध व्हिडिओ, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र याबाबत देखील आपले व्हिडिओ असतात. तर सगळ्यांनी आताच हा शुभ मुहूर्त आहे चॅनलला सबस्क्राईब करण्याचा, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आपण लगेचच बघूया की गणपती बाप्पांची मूर्ती आणताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे. खूप लोक खूप मोठ्या चुका करतात. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना त्याला डोळे बांधून आणत असतात. तर गणपती बाप्पांची मूर्ती आणताना आपण गणपतीचे डोळे कधीही बांधू नये. आणताना आपण एक साधा कपडा फक्त त्याच्या अंगावर किंवा डोक्यावर ठेवून मूर्तीला दिसणार नाही असा आपण कपडा टाकून गणपती बाप्पांची मूर्ती आणावयाची असते. गरजेपेक्षा जास्त मोठी मूर्ती आपण घरामध्ये स्थापन करू नये. घरामध्ये मूर्ती आणताना 1 फुटापेक्षा मोठी मूर्ती आपण आपल्या घरामध्ये आणू नये. त्याचप्रमाणे मूर्ती एका माणसाला सहज उचलता येईल, आणता येईल, नेता येईल अशा प्रकारची मूर्ती असावी. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना त्यावर गरुडावर बसलेला गणपती, मोरावर बसलेला गणपती, त्याचप्रमाणे सापावर बसलेला गणपती आणि शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती आणू नये. अशा प्रकारच्या मूर्त्या वास्तुशास्त्रामध्ये निषिद्ध आहे. शिवपार्वतीची पूजा ही आपण लिंग स्वरूपातच करत असतो. त्यामुळे ही मूर्ती आणताना आपण काळजी घ्यावी की सापावर, गरुडावर बसलेली, मोरावर बसलेली, शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेली मूर्ती आणणे आपण वर्ज्य करा. मूर्ती आणताना लोडावर बसलेली, आसनावर बसलेली, आराम अवस्थेतील मूर्ती आपण प्राधान्यक्रमाने घेण्यात यावी. त्याचप्रमाणे मूर्ती जर आपल्याकडून आणताना चुकून त्यावर दुभंगली किंवा भंग पावली तर घाबरून न जाता त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून ती मूर्ती विसर्जित करावी आणि नंतर दुसरी मूर्ती आणून आपण बसवावी. या काळामध्ये आपल्याला जर सुतक, विटाळ या गोष्टी आल्या तर लगेच घाबरून न जाता शेजाराकडून किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून आपण पूजा करून घ्यावी. गणपती बसवल्यानंतर आपण नैवेद्याला साध्या भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. फक्त आंबट पदार्थ या गणपतीच्या नैवेद्यासाठी वर्ज्य आहेत. त्याचप्रमाणे गणपतीला आपण दही भात, दूध साखर याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. गणपती बसवल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये निदान तेवढे 7-8 दिवस तरी घरात शांतता, सकारात्मकता बोलणे, सकारात्मक बोलणे आणि चांगल्या गोष्टी बोलणे यावर भर द्यावा. त्याचप्रमाणे मद्यपान, मांसाहार या गोष्टी आपण गणपती बसवल्यानंतर टाळाव्यात. कोकणामध्ये खूप चुकीची पद्धत आहे की गौरी गणपतीला मांसाहाराचा म्हणजे माशांचा कधीकधी नैवेद्य दाखवला जातो. या गोष्टी मांसाहार म्हणजे ते राक्षसाचं अन्न असल्यामुळे आपण त्या दैवी शक्तीला अशा विकृत ज्या गोष्टी आहेत त्या आपण न करता त्या प्रथा एकदम बंद केल्या पाहिजे किंवा टाळल्या पाहिजे. अशा प्रकारे आपण आपल्या गणपतीचं स्वागत करून वर्षभर आपल्या घरामध्ये आनंद, सुख, शांती ह्या सगळ्या गोष्टी, इच्छित ज्या कामना आहेत त्या पूर्ण करू शकतो. गणपतीचे पूजन करताना आपण फक्त गणपतीला तुळशीपत्र वाहणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. बाकीचं दुर्वा गणपतीला आवडतात, लाडू, मोदक आवडतात, यासारखे पदार्थ जर आपण दर गणपतीला दाखवले तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सेवा करताना गणपतीला दररोज गणपती अथर्वशीर्ष ची जर आपण सेवा केली तर आपल्याला ती फलदायी ठरणार आहे. रोज सकाळ संध्याकाळ आपण आरती करून गणपतीचे अशा प्रकारे स्वागत करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पांची आपल्यावर सदैव कृपा असावी हीच इच्छा व्यक्त करून माझ्या व्हिडिओला विराम करते. श्री स्वामी समर्थ.